एकंदरीत सरकारकडून जी एस टी कमी करण्यात आल्याचा ढोल वाजवल्या जात असतानाच प्रत्यक्षामध्ये अठ्ठावीस टक्के रद्द करून तो चाळीस टक्के करण्यात आलेला आहे. चाळीस टक्के जी एस टी लावण्यात आलेल्या वस्तूंमध्ये सर्वसामान्य जनतेच्या काही नियमित वापराच्या वस्तूंचाही समावेश आहे. यामध्ये कोल्ड्रिंक, फ्रुटी तसेच विविध प्रकारचे पेय यांना आता चाळीस टक्के जी एस टीच्या कक्षेमध्ये आणण्यात आले आहे. प्रत्यक्षामध्ये जी एस टीमध्ये झालेला बदल सर्वसामान्य जनतेसाठी दिलासा देणार असल्याच्या गप्पा मोदी सरकारकडून करण्यात येत आहेत. गोदी मीडिया त्याचा ढोल बडवत आहे, परंतु प्रत्यक्षात या जी एस टी बदलाचा सर्वसामान्य जनतेच्या जीवनावर कोणताही मोठा बदल होणार नाही असे दिसत आहे. पाच टक्के आणि बारा टक्के जी एस टी आकारणी करण्यात येणार आहे, परंतु सरकारकडून चाळीस टक्के नवीन जी एस टी कर लागू करण्यात आला आहे. केंद्र सरकारने जी एस टी परिषदेच्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेतले आहेत. रोजच्या वापरातील वस्तूंच्या दरात कपात करून सामान्य नागरिकांना दिलासा दिला आहे. मात्र दुसरीकडे चैनी किंवा लक्झरी वस्तूंवर अतिरिक्त खर्च करावा लागणार आहे. सरकारने सिगारेट, पान मसाला, लक्झरी कार आणि अशाच इतर वस्तूंवर चाळीस टक्क्यांचा नवा आणि विशेष जी एस टी स्लॅब लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी झालेल्या जी एस टी परिषदेच्या छप्पनव्या बैठकीत बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्केचे जी एस टी स्लॅब रद्द करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला. आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच जी एस टी स्लॅब असतील. पण यासोबतच हानिकारक आणि लक्झरी वस्तूंसाठी चाळीस टक्केचा एक वेगळा स्लॅब तयार करण्यात आला आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. हा बदल देशभरात बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. पान मसाला यावर आता चाळीस टक्के जी एस टी लागणार. तंबाखू उत्पादने, सिगारेट, जर्दा, चघळण्याचा तंबाखू आणि इतर तंबाखूपासून बनवलेल्या वस्तूंवरही चाळीस टक्के जी एस टी लागू होईल. कार्बोनेटेड पेये, सोडा आणि इतर साखरयुक्त कार्बोनेटेड पेयावरही आता चाळीस टक्के जी एस टी लागेल. लक्झरी कार, एक हजार दोनशे सी सीपेक्षा जास्त इंजिन क्षमता असलेल्या पेट्रोल, डिझेल कार तसेच चार हजार एम एमपेक्षा जास्त लांबीच्या कार आणि तीनशे पन्नास सी सीपेक्षा जास्त इंजिन क्षमता असलेल्या मोटरसायकलवरही चाळीस टक्के कर लागेल. यापैकी अनेक वस्तूंवर अठ्ठावीस टक्के जी एस टी लागत होता, पण आता हा दर थेट चाळीस टक्केपर्यंत वाढवण्यात आला. हा निर्णय सरकारच्या धोरणात्मक भूमिकेचे संकेत देतो.